आता सध्या आपण हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या सौ आदरणीय कैलासवासी मीनाताई ठाकरेंच्या नावाने हे नगर आहे. या नगराचं सुशोभीकरण करणे, व्यवस्थित सर्व व्यवस्था करणे ही जबाबदारी आमच्या पक्षाचे प्रमुख नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांपासून तर इथल्या नगरसेवकांपर्यंत आमची सर्वांची आहे. का हे नगर एक व्यवस्थित नगर करून ज्या ज्या- ज्याप्रमाणे मीनाताई होत्या शांत सुस्वभावी, त्याप्रमाणे हे नगरही व्यवस्थित करण्याचं काम येत्या वर्षभरात करण्यात येईल. दुसरी गोष्ट आहे इथे आलेली आपत्ती. शिवसेना सांगितलं का जिथे आपत्ती तिथे शिवसेना ठामपणे उभी असते. आता आपण बघितलं असेल का काश्मीरमध्ये झालेला हल्ल्यामध्ये या देशामध्ये नव्हे तर जगामधला एकमेव नेता असेल का तिथे हल्ला झाला तरी चार तासामध्ये तिथे पोहोचलाय आपल्या महाराष्ट्रातील लोकांना आणण्यासाठी. चार चार पाच पाच विमानं घेऊन गेला होता. कोल्हापूरचा पूर बघितला असेल तुम्ही का असा एकमेव मंत्री असेल का तो दोन दोन पुरुष पाण्यातून ब- बोटीतून जात होता. त्याचेच कार्यकर्ते आम्ही आहेत का उद्या अ, सा कोल्हापूर सोला सा सांगली बुडलं होतं तेव्हा आम्ही जिजाऊच्या मार्फत पोहोचलो होतो, चिपळूण बुडलं होतं तेव्हाही पोहोचलो होतो. आपण रायगडमध्ये ती दरी कोसळली. असा देशातला पहिला मुख्यमंत्री असेल का जिथे आपत्ती आली, अगदी आई वडील गेले होते, ती मुलांचं अ, हे लावण्याचं म्हणजे अ, श- दा- दालण्याचं शव तेही काम त्या मुख्यमंत्र्यांनी केलं. अशा आदरणीय मुख्यमंत्र्यांचे आम्ही का एकनाथजी शिंदेसाहेब यांचे कार्यकर्ते आहोत. या भागातीलच नव्हे तर वाडा शहरातील समस्त अशा घराचे प्रॉब्लेम असलेल्या लोकांना सांगतोय किंवा पिण्याचे प्रॉब्लेम असलेल्या लोकांना सांगतोय, रस्त्याचे प्रॉब्लेम असलेल्या लोकांना सांगतोय, कुठलीच समस्या या शहरामध्ये राहणार नाही. आणि या तळ्याच्या पाड्याचा जो विषय आहे घरांचा, मी मगाशी आतमध्ये बैठ मिटिंगमध्येही सर्वांना सांगितला की एकही माणूस आमचा बेघर होणार नाही याची काळजी आमच्याकडून करण्यात येईल.
विरोधकांकडून सांगण्यात येते, त्यांच्या प्रचाराचा पहिला अजेंडा एकच आहे की तलावाचं सुशोभीकरण. ज्यावेळेस सुशोभीकरणाला सुरुवात होईल त्यावेळेस या बाधित घरमालकांची तुम्ही कशा प्रकारे व्यवस्था कराल?
आम्ही आदरणीय शिंदे साहेबांशी याबाबत चर्चा केली परवा ते येऊन गेल्यानंतरच. सुशोभीकरण करायचं आहे म्हणजे बाजूचे घरं उठवणे असं नाही ना, आहे तो तलाव खोल करू, त्याच्या बाजूने आपण काय किती क- जागा लागते त्या पद्धतीने करता येईल. आज आम्ही मासुंदा तलाव करताना काही बाजू आजूबाजूच्या बिल्डिंग तोडल्यात का? अं, ठाण्याचं आपण गडकरी रंगायतनचं जवळचं तलाव बघा, का आजूबाजूच्या बिल्डिंग तोडल्यात का, का रंगायतन तोडलं का? व्यवस्थित लोकांना सुरक्षित ठेवून लोकांना कुठल्याही प्रकारे त्रास होणार नाही. आणि वाडा शहरवासियांना हे तलाव म्हणजे आपल्या मासुंदा तलावासारखं एक सुशोभनीय प्रेक्षणीय स्थळ बनेल अशा प्रकारची व्यवस्था आम्ही करू.
धन्यवाद.